प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग 21. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. बरं, पण अंधार करू नकोस, परतायला लवकर ये. अनुपमानं घाबरतच सिटी बस धरली. कॉलेजमध्ये असताना तिने अनेक डॉक्टरांच्या नावांच्या पाट्या वाचल्या असल्या तरी प्रत्यक्षात त्यापैकी कुणाचीच ओळख नव्हती. आता एखादा डॉक्टर, तोही चांगला शोधायचा आणि सगळ्यांच्या न कळत त्याला जाऊन भेटायचं. अनुपमाला या प्रकारच्या चोरटेपणाचा आधीपासूनच राग होता, पण आता तिचा नाईलाज होता. डॉक्टर राव, त्वचातज्ज्ञ असा बोर्ड दिसताच तिची पावलं अभावितपणे त्या दिशेला पडली. बाहेरच्या हॉलमध्ये 5-6 रुग्ण बसले होते. एकाच्या शरीरावर मोठे मोठे फोड दिसत होते. आणखी एका रोग्याच्या अंगाचा काही भाग खाजत होता. आणखी काही रुग्णांच्या आजाराचं स्वरूप प्रथमदर्शनी लक्षात येत नव्हतं. कदाचित त्यांच्या आजाराचं स्वरूप न सांगता येण्याजोगं असावं. अनुपमा तिथं येताच इतर रोग्यांचंही तिच्याकडे लक्ष गेलं. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं, कारण रुग्ण असल्याचं कसलंही चिन्ह अनुपमेकडे पाहताना दिसत नव्हतं. चेहऱ्यावरचे म्लान भाव वगळताच ती अजिबात रोगी वाटत नव्हती. तिथली परिचारिका तिच्यापाशी येऊन म्हणाली, डॉक्टर घरात आहेत, तुम्ही हवं तर तिथंच भेटू शकता. अनुपमा डॉक्टरांना सहज भेटायला आलेली कुणी नातेवाईक असावी असं तिला वाटलं. नकारार्थी मान हलवून अनुपमा डॉक्टरांची वाट पाहत बसून राहिली. बराच काळ गेल्यानंतर तिला वाटत होतं, प्रत्येक रोगी एवढा वेळ डॉक्टरांशी का बोलत राहतो? डॉक्टरांनी आपल्याला का लवकर बोलावू नये? आपल्याला परतायला उशीर झाला तर राधक्का काय म्हणतील? या विचारांमध्ये ती गढून गेली असतानाच तिचं नाव पुकारण्यात आलं. ती घाबरतच डॉक्टरांच्या केबिनमध्ये शिरली. मध्यम वयाचे, करड्या केसांचे, तरीही सहानुभूती दर्शवणाऱ्या डोळ्यांचे डॉक्टर समोर दिसताच अनुपमेच्या मनातली भीती काही प्रमाणात कमी झाली. डॉक्टर, पावलांवर निखारा पडल्यामुळे पांढरा डाग आलाय. मला वाटतंय कोड आहे. तुम्ही बसा, जे सांगायचं ते बसून सांगा. घाबरण्याचं काहीही कारण नाही, डॉक्टर शांतपणे म्हणाले. तिनं निऱ्यांचा घोळ उचलून पायावरचा डाग दाखवला. डॉक्टरांचा चेहरा पूर्ववत होता. खरंय तुमचं, तुमचा अंदाज खरा आहे. मनात कुठंतरी डॉक्टरांकडून असं काही नाही, हे कोड नाही, दुसरा कसला तरी डाग आहे असं ऐकायला मिळेल अशा प्रकारची पुसट आशा होती. तीही जमीनदोस्त झाली. अनुपमा डॉक्टरांचं बोलणं ऐकताच अवाक झाली. डॉक्टरांच्या दृष्टीनं तो नेहमीचाच आजार होता. त्यांनी लगेच सांगितलं, हा कधीच पूर्णपणे बरा न होणारा रोग आहे असं मात्र समजू नका. तुमच्या घरी हा रोग आणखी कुणाला आहे काय? माझी आई लहानपणीच वारली. माझ्या माहितीप्रमाणे तिच्यापैकी कुणालाही हा आजार नव्हता. तसंच वडिलांकडेही कुणाला नाही. डॉक्टर, हा अनुवंशिक रोग आहे? नाही, तसं काही नाही. पण फॅमिली हिस्ट्री विचारली. हा रोग वंशपरंपरेने येतो असं ठामपणे म्हणता येत नाही. पावलावर निखारा पडल्यामुळे हा आजार झालाय का?
ते एक निमित्त झालंय एवढंच. काही जणांना कुठल्याही निमित्ताशिवाय हा रोग होऊ शकतो. काही स्त्रियांना गरोदरपणात हा रोग येऊ शकतो. मला का झाला हा रोग? डोळ्यातलं पाणी पुसत अनुपमाने विचारलं. कारण सांगता येणार नाही. औषध लिहून देतो, ती वापरून पहा. त्यानंतर मी पूर्णपणे बरी होऊन पूर्वीसारखी होईन काय? तिनं आशेनं विचारलं. या बाबतीत खरं ते सांगतो. काही जणांना लगेच गुण येतो, काही जणांच्या बाबतीत डाग पसरत नाही. प्रत्येक मनुष्यदेह वेगवेगळा असतो ना, त्यामुळे निश्चित असं काहीही सांगता येत नाही. अनुपमा उठून उभी राहिली. डॉक्टरांनी सांगितलं, हे पहा, शक्यतो तुम्ही या आजाराला तोंड द्यायचा प्रयत्न करा. मानसिक क्लेश आणि चिंता याचा या रोगावर उलट परिणाम होऊ शकतो. अनुपमा विद्ध स्वरात म्हणाली, डॉक्टर, मी इथं आल्याचं तुम्ही गुप्त ठेवाल? मंद हसत डॉक्टर राव म्हणाले, त्याची काळजी करू नका. आमच्या पेशाचा तो धर्मच आहे. जड अंतःकरणाने अनुपमा तिथून बाहेर पडली. आता तिला समजलं होतं प्रत्येक रोगी डॉक्टरांचा एवढा वेळ का घेत होते. कशी सामोरी जाईल अनुपमा या रोगाला, की खचून जाईल? पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.